नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Ramakrishna Hari. नर्मदे हर. मनमने गुरुवारी माऊली गुरु श्री जायकडांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा चौसष्टावा दिवस आणि तारीख पासष्टावा पासष्टावा दिवस आणि तारीख सव्वीस बारा दोन हजार तेवीस, हां तारीख सत्तावीस बारा दोन हजार तेवीस. आज आम्ही सकाळी सलवाहून निघालो. हा मार्ग शॉर्टकटने आलेला आहे. तिथं बोर्ड लावलेला आहे त्या सागर टोला इथं की रामनगरला हा शॉर्टकटने जातोय, दिंडोरी टळून जाते. तर आम्हाला त्या तिथल्या मंडळीने इकडं सांगितलं आणि आम्ही इकडं आलो आणि रात्री मुक्काम सलवा इथं होतो आणि सलवामधून चालत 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 आम्ही अठरा एकोणावीस किलोमीटर आलो. आणि इथं आल्यानंतर या गावात आम्ही रस्त्याने जात होतो या हायवेने, आणि हायवेने जात असताना हे घर दिसलं. कारण आत्ता बारा वाजत आले, आत्तापर्यंत कुठं आश्रम आहे मागे, पण तो नऊ वाजता मिळाला होता. आणि नंतर मग नऊ वाजता मग ते बा एक वाजता किंवा बारा वाजता जेवण देतात त्यांचा असं असतं. आणि मग आम्ही आता पुढे आल्यावर इथं आल्यावर इथं हे मैया बाहेर उभी होती आणि मैयाला सांगितलं, मैयाजी कुछ चावल बिवल है कुछ मिलेगा. मैयाने बोलवलं मध्ये आणि मैयाने सगळं अगदी सग लगेच सांगितलं, या महाराजजी या. ते आलो आणि या मैयाने या मैयाने लगेच आम्हाला सर्व सर्व दे सर्व चावल खिचड़ी बनाने का सब मटेरियल मैया ने दिया, आनंद ही आनंद से दे दिया है. आणि ये सा इनके साथीदारी ये बहन भी इधर खड़ी है. ये देखो, ये बहन ने तो चूल्हा पेटा दिया, शेगड़ी लगा दिया, ये शेगड़ी में ये बर्तन रख दिया और ये ये सगळं मी तयार केलं, सगळं दिलं त्यांनी. आणि ही लडकी सुद्धा आई आहे, महाराजजी आई आहे. नर्मदे हार, <laughs> नर्मदे हार करो, नर्मदे हार. मंडळी बसली आता. नर्मदे हार बापू. चला वेळेवर मैया अगदी देऊनच देते नाही का पप्पा? मैया वेळेवर देऊन देते ना, नाही का? आता बनवतो आम्ही खिचडी, या पण तुम्ही पण खिचडी खायला, महाप्रसादी घ्यायला. हा प्रसादी.
हा, मसूर डाळ, मसूरची डाळ.
आता मी टमाटे चिरतो.
चालू केलं क्या होता ते
मग असं टमाट्यांकडे. ओ बापरे बापरे, मग त्याचे खूप बळ करणं पडत.
ते मुळा बेळांडू का बरं तेव्हा मुळा बेळांडू टाकू म्हणतं.
<laughs> हो हा नाही तरी कशा मुळा
या भाऊ शिर आहे ना.
हा मग पिशवी बी तांदूळ बस बाबा, इकडे तांदूळ बस होई जाते का? तांदूळ बस जाते का?
मग बस जाता तांदूळ.
पाच जण पाच जण जास्त जाते मला, जास्त जाते.
हाँ, थोड़ा कमी करा पाहिजे.
हाँ, पाच जण जास्त जाते ना.
ज़्यादा हो जाएगा वो.
हाँ, ज्यादा हो ज्यादा हो जाएगा.
हम्म थोड़ा निकाल ले.
चलो मैं निकाल मैं मैं कर ये मैया.
ऐसा. हम्म मैया का भी निकाल लेता ना ऐसा.
<laughs> चलो, शेगडी गेली का?
तो मग
आता चुलं पेट आहे ना आपले पाय.
सगळे घेऊन जात. हा, मग ते बी घेतं वा कुसना त्या घेता.
<laughs> हे काय ही चिराई घे सगळे पाय.
करू मग.
हा मामा,
काय नाही लागणार त्याला.
काय नाही काय. नर्मदे हर मैया.
म्हातारी कधी?
रामकृष्ण हरी नर्मदे हर. मनमने गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमेत आज आम्ही रामनगरकडे जात आहोत. आणि रामनगरकडे जात असताना हे जंगल मध्येच आहे रस्ता आहे, डांबर रोड. पुढे पुढे काही परिक्रमावासी चालू आहेत, काही मागे आहेत. मागे पुढे होत असतात ते रस्त्याला आता चालत आहेत. हा एकदम जंगल, जंगलातून जात आहोत आम्ही आणि खूप जंगलाने निसर्गाने भरभरून इथं प्रेम केलेलं आहे. बघा हा सादडा बघा, किती उंच उंच उंच, नजर पुरत नाही. आज तारीख सत्तावीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी पैसटावा दिवस आहे आमचा आज. आणि इथून जवळजवळ सहाशे किलोमीटर आता ओंकारेश्वर आहे. असा हा रस्ता बापू पुढे चालत आहे, बाकीची मंडळी मागे आहे. हा रस्ता जंगलातून आहे. रामकृष्ण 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 हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण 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 हरे रामकृष्ण रामकृष्ण हरे. पळाले दोन होते, पळाले गेले. <laughs> रस्त्यावरतून येऊन राहतात.
रामकृष्ण हरे रामकृष्ण रामकृष्ण हरे रामकृष्ण कृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण. आपा कसा बसलाय बघा, कसा बसलाय. चालला, पळाला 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 पळाला. चल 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 असं बघतो ना. रामकृष्ण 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 हरे रामकृष्ण रामकृष्ण हरे. नर्मदे हर. आज आम्ही सायंकाळी रामनगर इथं आता स्वयंपाक करत आहोत. भाजी, मिक्स भाजी, बटाटा, वांगा, कोबी, फ्लावर, टमाटा,
फ्लावर. नाव कनी अलगच कोबी होती.
आणखी आणखी वेगवेगळे गड्डा कोबी, कोणची बी अलगच एक कोबी होती ते. आणि ही भाजी कनी बापू शिजवत आहेत. बापू शकतो बी आहेत आणि शिजवत बी आहेत आणि जाळ बी लावत आहेत. आणि पला आपण लाकडं फोडून आणले. <laughs> आणि आता आम्ही आता रमेश पप्पा ते पोळ्या करत आहेत. मी सगळं तयार करून दिलं होतं आणि रमेश पप्पा पोळ्या शकत आहेत. आणि तात्या जो आहेत ना, तात्या अगदी शकत आहेत ढिकुलमध्ये तात्या. <laughs> आणि रमेश पप्पा पोळ्या शिजवत आहेत बघा.
मग आता काय तर करायला लागलं.
इथं चालू करून दिलं. मी काही पोळ्या रान लाटल्या ते आई
आणि महाराज
ऐका आणि भाजीची शिरायने पप्पा पप्पा पोळ्या शकी रायना.
बारीक
आणि तळवाड्याना या धुंद तळवाड्याना महाराज पोळ्या रांधी राहिला आज.
हे महाराज आहे.
मग तात्या मी रांधस म्हणजे तुम्ही भाजी करा, मग मी भाजी काही असा चालू आहे. हा आश्रम आहे. इथं या आश्रमामध्ये महाराज एकटेच असतात. नर्मदा मैया आश्रम. चला हां काय नाही मग.
मा नाही नाही मग आता माझ्या
हं या मग आता स्वयंपाक झाला का जेवण करायला या. हां अगदी महाप्रसाद सारखा असतो, मैयाचा प्रसाद असतो हा. हां थंडी बी खूप आहे आज. हे पहा आता भाजी तयार झालेली आहे पोळ्यात. हे पहा हे बापू आहेत बरं का, बापू हे बापू आहेत. हे पहा भाजी करून राहिले बघा. <laughs> आणि बाहेरच आहेत बरं का, पण आम्ही आणखी बाहेर चुलं पेटवलेलं आहे. हां हे पहा उकळत आहेत पा भाजी, भाजी उकळत आहे पा ना, मस्त आहे ना भाजी मस्त. हे पहा हा ते दाखवा, ते दाखवा.
जे बापू बाबा आहेत का त्याचा मोबाईल आहे हा.
फुले दाखवा. चला मग या मग स्वयंपाक झाल्यावर जेवणला या.
ते का वाले का मग तू आले बाबाचा हा.
हा अगदी मैयाचा प्रसाद अगदी एकदम गोड लागतो. हा येऊ का, ठेवू का मग? चला रामकृष्ण हरी नर्मदे हर.
टाकायला पाहिजे ना. व्हॉट्सअप
कर बघा तू कॉल. रामकृष्ण हरी. नर्मदे हार. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का जायखेडेकर, यशवंतराव महाराज सटाणा यांच्या प्रेरणेने चालत आलेले आशीर्वादाने चालत आले. तुम्ही स सगळे परिक्रमावासींचे आईवडील, तुम्ही सगळे व्हिडिओ बघता, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, म्हणून आमची महानर्मदा परिक्रमा पूर्णत्वाला जात आहे. आणि आम्ही आता सूर्यकुंड, सूर्यकुंड म्हणजे इथं हनुमान दिवसातून तीन वेळा रूप बदलतं, असा मी फोटोसुद्धा घेतलेला आहे एक, कारण तिथं लिहिलेलं आहे. आणि आता आम्ही या सर्व परिक्रमावासी या गेटमध्ये प्रवेश करणार आहोत. आणि प्रवेश करताना प्रवेश करताना ही परिक्रमावासी मंडळी येत आहेत. चला मंडळी, नर्मदे हार. बघा लगेच स्वागत केलं, नर्मदे हार. आता मंडळी गेटमध्ये प्रवेश करत आहेत. सुंदर आश्रम व्यवस्था आहे. नर्मदे हार. हे बापू आहेत, हे पला आप्पा आहेत, हे बेडी साहेब आहेत जोरणचे तात्या. चला पप्पा, हार. प्रवेश झालेला आहे गेटमध्ये आता. हे पहा, हा गेट आहे आणि हा आश्रम. हे पहा, या लगेच भोजन बन रहा है, आधा घंटा लगेगा, <laughs> लगेच आहे. हे पहा महाराजजी, महाराजजी ते काम चालू आहे. महाराजजी नर्मदे हार.
नर्मदे हार.
बघा लगेच परिक्रमावासियांची सेवा लगेच सुरू, विनामूल्य सगळं असतं.
कुठून असतं, कुठून आहे तुम्ही?
आम्ही महाराजजी नाशिक, महाराज नाशिकचे.
नाशिक. मी पण नाशिकचा आहे, प्रॉपर नाशिक, इंदिरानगर, प्रॉपर नाशिक.
कुठं गाव? गाव इंद्रनगर, प्रॉपर नाशिक. बघा आता हां, तीन वर्ष तीन महिना तेरा दिवसची परिक्रमा.
तीन वर्षाची परिक्रमा आहे. मी माझी पत्नी आहे, मी माझी पत्नी दोघंही आहे.
दोघे आहेत. वा वा. आपलं नाव, शुभ नाव?
प्रभाकर पाटील.
प्रभाकर पाटील. वा वा.
हां, फेब्रुवारी एकवीस.
केव्हा केव्हा उचलली होती? मागच्या वर्षी एकवीस फेब्रुवारी एकवीसला उचलली होती त्यांनी.
हां, आता दोन फेब्रुवारी चोवीसला तीन वर्ष होतील.
हां, असंच फेब्रुवारी चोवीसला तीन वर्ष होती.
तीन वर्ष होतील.
हां, चतुर्मास कुठं कुठं केला दोन?
चातुर्मास एक बडगावला केला, कसरावतजवळ, दुसरा ओरी कोटेश्वर महादेव,
हो, कोटेश्वर. हां, कोटेश्वर महादेव, बरोबर.
हां, कुसुम माता, आणि तिसरा नेमावरला केला.
कसं वा वा वा. बघा मंडळी, आणि आता त्यांचा प्रतीचा प्रवास ओंकारेश्वरकडे चालत आहे आणि ते फेब्रुवारीमध्ये त्यांचं तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस होईल अशी एक असं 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 असं.
आता इथे आठ दहा दिवस झाले इथेच आहे.
हां, हो, सेवा करतायत.
हां, आता इथे जरा सेवा करतोय.
वा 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 वा. नर्मदे यार, आनंद वाटला, आनंद वाटला मराठी. बघ आम्ही सटाणा तालुका, हो, तळवाड म्हणून गाव आहे.
तुम्ही कुठले? सटाणा तालुका. हां, तळवाड.
तळवाडे, हो हो, तळवाडे दिगर म्हणून गाव आहे.
हां, तळवाडे माहीत आहे ना. हां,
हो हो.
ते माई बोलवत राहते.
चालेल. माई बोलत राहते. मायाची एक वेगळीच वेगळंच आहे.
हा, ते वेगळं आहे.
आणि त्याला काय आहे, दरवर्षी कोणी नवीन विचारतं मला, तात्या यावर्षी बी जाल का?
हा हा हा
मग मी एक विचार करतो, म्हणजे तुम्ही जर याल तर आमची होऊन जाईल. मग मी एक विचार करतो, आपल्यामुळे जर यांची होत असेल तर मग आपण कशाला थांबायचं घरी, बस म्हणून निघायचं.
आपल्यामुळे होईल. बरोबर आहे, बरोबर.
जोपर्यंत आपल्याला साथ मिळते शरीराची, आयुष्य चांगलं करू. चला हे पहा इथं आता इथं हे पहा लगेच चालू आहे स्वयंपाक. बघा भंडारा लगेच चालू. नर्मदे हार सेवेका, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर. भोजन बना रहे हैं हम.
हा ना, हा ना, हा ना, बन रहे ना. बघा फ्लावर ते लगेच बन रहा है. चला मग रामकृष्ण हरी, नर्मदे हार.
मध्ये हर.